मित्रांनो, नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करत असतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते. गुढीला शक्यतो नवी कोरी, न धुतलेली, न वापरलेली साडी वापरावी. गुढीला ती साडी नेसवावी. कुणी आपल्याला ओटीमध्ये दिलेली, भेट म्हणून दिलेली साडी ती नेसवू नये, ती वापरू नये. खरं तर गुढी उभारण्यासाठी कोणताही मुहूर्त वगैरे बघण्याची गरज नसते. सकाळी सकाळी जेव्हा सूर्य उदय होतो त्यावेळेस शक्य नाही झालं तर सकाळी जोपर्यंत कोवळं ऊन असतं तोपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता. मुहूर्त बघण्याची गरज नाही. सकाळी उठल्यानंतर, अंघोळ झाल्यानंतर सगळ्यात पहिलं काम करायचं आहे गुढी उभारायचं. कारण ज्या सूर्यकिरणांपासून येणाऱ्या प्रजापती लहरी असतात, जी सात्विक ऊर्जा असते, जी जमिनीपासून सुद्धा आपल्याला मिळते, ती सात्विक ऊर्जा गुढीवर ठेवलेला जो पालथा ठेवलेला तांब्या असतो त्या तांब्यात ती सगळी ऊर्जा खेचून घेतो. म्हणून सकाळच्या वेळेस उगवत्या सूर्यासोबत गुढी उभारायची असते. दिवसभर ती सात्विक ऊर्जा, त्या प्रजापती लहरी तो तांब्या कलश आपल्यामध्ये खेचून ठेवतो. त्यानंतर संध्याकाळी किंवा आपण दुपारी सूर्य मावळल्यानंतर गुढी उतरवायची असते, जशी आपली परंपरा असते त्यानुसार. कोणी संध्याकाळी उतरवतं तर कोणी 12 साडेबाराच्या दरम्यान उतरवतं. गुढी उतरवल्यानंतर ज्या तांब्यातून प्रजापती लहरी, सात्विक लहरी खेचून घेतलेल्या आहेत त्यामध्ये आपल्या घरातील एखाद्या साठवणीतील धान्य ठेवायचं. गुढीपाडव्याच्या दिवशी रात्रभर ते तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान झाल्यानंतर जे साठवणीतील धान्य आहे त्याच्यामध्ये ते आपण टाकून द्यायचं. त्यामुळे घरात धान्याची भरभराट होते. गुढीला नेसवण्यासाठी तुम्ही केशरी, लाल, पिवळा, हिरवा या रंगाची साडी नेसवू शकतात. पण एक गोष्ट लक्षात घ्या, गुढीला चुकूनही पांढऱ्या किंवा काळ्या रंगाची साडी नेसवायची नाही. तरी माहिती लक्षात ठेवा आणि त्यानुसार 30 तारखेला रविवारी गुढी नक्की उभारा. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.